नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. विट्यात मुख्य चौकाजवळ डंपरच्या धडकेत महिला जागीच ठार. विटा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ असणाऱ्या विटा सांगली रोडवरील नेहरू नगरजवळ भीषण अपघात झाला. मालवाहतूक करणाऱ्या डंपरच्या खाली सापडून गावभागात राहणाऱ्या प्रमिला तांबे या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातस्थळी महिलेच्या पडलेल्या रक्ताचा सडा आणि छिन्न विच्छिन्न अवस्थेत मृतदेह पाहून या अपघाताची भीषणता जाणवत होती. गावभागातील शितोळे गल्लीत राहणाऱ्या प्रमिला तांबे या महिलेचा या अपघातात जागीच मृत्यू झाल्याने तांबे परिवाराला जबर धक्का बसला आहे. यावेळी विटा शहरातील व नेहरू नगरमधील नागरिकांनी अपघातस्थळी मोठी गर्दी केली होती. परंतु भर दुपारी डंपरखाली महिलेचा मृत्यू झाल्याने विटा शहरात मोठी खळबळ उडाली आहे. तत्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अधिक तपास सुरू केला आहे. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी व वाहनांची गर्दी झाल्याने काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. भर दुपारी हा भीषण अपघातात होऊन प्रमिला तांबे या मृत्युमुखी पडल्याने विटा शहरासह गावभागात हळहळ व्यक्त होत आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.